आदी,
हम्म
आदी, ए आद्या.
हम्म साक्षी, 2 मिनिट थांब, डाव रंगात आला जरा.
अरे नेहमी मीच थांबायचं आणि तू पोरं घेतोस, गाडी घेतोस आणि पेटेत हिंडत बसतोस.
ए व्याकरणे, तू फोन केलेस म्हणून आलो ना इकडं. हां, तुझंच काय मला ते नीट कळत नाही.
कळेल, स्टोरी बघ.
काय टाकलेस? ब्रेकअप? हे कधी झालं?
तुला माझ्याशी अंडरस्टँडिंग करायला वेळ नसतोय आणि आता प्राची स्टोरी टाकेल की कसं हरकून रिपोस्ट मारशील. अरे तुला माझी स्नॅपस्ट्रीक साधी सांभाळता आली नाही. बस, एंड करायचा विषय.
ए बुलेट ट्रेन, जरा दमका, किती बोलशील? आणि मी काय लक्ष देत नाही तुझ्याकडं? रोज सकाळ संध्याकाळ बाबूशोना कोण म्हणतंय मग तुला? हां, अगं तुझ्या व्हिडिओ कॉलसाठी त्या टोम्यासोबत टेरेसवर झोपतोय मी रोज. आणि परवा काय म्हणलीस मला? उरसातलं मटण खायचं आहे, ब्लॉक करू, मला शिरोळला घेऊन चल. आणि तिथे गेल्यावर काय केलीस? मी आजाची बहीण आहे म्हणून सांगितलीस. अगं आजा एकटा आहे त्याच्या बापाला आणि त्याची आई तर आम्ही चौथीत असताना गेल्या. हे सगळं जर आमच्या बाबांना कळलं, पायताना केस काढतील माझी ते. आणि मला एक सांग, तुला ब्रेकअप करायला रंकाळाच सापडलं व्हय? इथं ब्रेकअप? पाप लागाल तुला, पाप. आणि सगळं गाव अंबाबाईला घाबरतंय, पण मी तुला घाबरतोय. आणि मी घाबरत होतो तुला, आता नाही घाबरणार.
ए अभिनय नैपुण्य, कुठं कॅमेरा लावलायस काय? रील बनवतोयस?
ए शाणेस, जा तू.
तूच जा खड्ड्यात.
ए खड्ड्यातच आहे मी, इथं रस्ते कुठे आहेत?
हाड माकडा.
ए जा तू, तुझ्यापेक्षा त्या गंगा वेशीतल्या म्हशीचा मुका घेईन मी. जा तू, जाऊ.
जगाच्या कुठल्याच कोपऱ्यात असं एकही घर शोधून सापडणार नाही जिथे आईने काहीतरी सांगितलं आणि नवऱ्याने आणि मुलांनी ते निमूटपणे केलं. मग आता काय, त्या शाहूमिलच्या भोंग्या इतकं जोरात ओरडून बोलते म्हणजे मग तुम्हाला सगळ्यांना आणि अख्ख्या कोल्हापूरला ऐकू जाईल. माझ्या माहेरी मुंबईला काहीतरी कार्यक्रम निघालाय म्हटलं जावं सगळ्यांनी, जरा मजा येईल ना. पण नाही, अंगावर पाल पडली तशी झटकून टाकल्यासारखं केलंय सगळ्यांनी.
मी एवढ्या छान सुंदर सुंदर साड्या, ज्वेलरी ते मिरवण्यासाठी घेतलीये, कपाटात ठेवण्यासाठी नाही.
ढँटॅन, I am ready. चल, तुला मुंबईच्या वडापला बसवून येतो.
अहो काय वाटते काय, पोरांचे कपडे घालताय आणि त्यांना काय सांगायला जमत नाही.
अगं किती वर्षे पोराला बापाच्या चपल्याच्या कथा ऐकवायच्या, आता नवीन काहीतरी. अगं पोराची पॅन्ट बापाला बसली की नाही की समजायचं पोराचं लग्नाचं वय झालंय.
कुणी येऊ नका, मी एकटीच जाते.
आई, मला बोर्डची मीटिंग आहे, मला अजिबात वेळ नाहीये, प्लीज.
हा मॅच बघायला बरा वेळ असतो रे तुम्हाला.
आई, मला ते एक्झिबिशन नको आहेत. अगं लग्न म्हणजे काय पोरींची शॉपिंग मॉल आहेत का?
मग काय फोनवरचं स्वाईप लेफ्ट स्वाईप राईट करून नवरी मिळणार आहे का?
तुम्हाला कसं काय माहिती हो हे?
अरे आज मॅच येणार आहे, किती वाजता आहे?
आले युवा उद्योजक आले. आणि साहेब, आई बाबा डाउनलोड केलेले नाही आहेत, त्यांचंही ऐकायला लागतंय.
काय काय मदर इंडिया, काय संदीप माहेश्वरीला फॉलो करायला चालू केलं वाटतं तुम्ही? सकाळी सकाळी सगळ्यांना उठवा लागलाय ते.
तुम्हाला काय करायचंय ते करा, मी बाई गप्पच बसते आता.
सुरेश, आई चिडले. अरे तू लग्नाला हो म्हण ना.
तुम्ही आधी माझे कपडे काढा.
हो तुम्ही थांबा, मी बघतो. आई, तुझा आवडता चहा तुला हवा तसा. तू की नाही आहे, दादाच्या लग्नाची काळजी सोडून दे, तो योग्य मुलगी हुडकलच. त्याला काय आपल्याला ऑनलाईन विकायची गरज पडणार नाही आहे. आणि हा, त्या आत्याच्या लग्नात साडी, ज्वेलरी आणि मुलाच्या लग्नाच्या काळजीचा शो ऑफ जर करायचा असेल तर मी आहे की. मी तुमच्या प्रेमासाठी दादाच्या आधी माझा बळी द्यायला तयार आहे. हुडक तू, सुट्टी देऊ नकोस.
बघा, 24 वर्षापूर्वी मी एकटा नवसाचा असताना तुम्ही थांबला असता ना, तर आज हा डायलॉग तुम्हाला ऐकायला लागला नसता.
काय रे तुम्ही आत्ताची मुलं, तुमचं काय कळतच नाही.
त्या साक्षी नावाच्या पुरी धोकाच देतात. मी कालच रील बघितले.
तर ऐका रे ऐका, आपले आदरणीय दोस्त आधी यांचे हे 8व्या महिन्यातलं चौथं ब्रेकअप पण झालं.
8 महिन्यात 4 ब्रेकअप झाल्यात बघा.
हा, हे म्हणजे कसं शेळ्याच्या लेंड्यागत झालं, पटा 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 पटा.
पण सांगताना अत्यंत दुःख होतंय, शिरोली हातकणंगलेपासून पार कागल MIDC पर्यंतल्या पोरी पटवून बी भाऊ अजून पोरी हुडकतच आहे.
आद्या, तुझं रिलेशनशिप म्हणजे एकदम नॅनो रिलेशनशिप झालंय बघ.
नॅनो रिलेशन म्हणजे काय हो?
नॅनो म्हणजे, अरे नॅनो म्हणजे दिसायला एकदम देखणी, खरं 2 किलोमीटर गेली की थांबती. हा, म्हणजे नातं कसं सुरू होतंय ना होतंय तवर संपते.
असं आहे.
आणि is a classic pocketing.
Classic pocketing हे आणि काय विषय?
अरे पॉकेटिंग म्हणजे खिशात ठेवायचं, खरं लोकाला दाखवायचं नाही. हा, घरात आंबाड्याची भाजी खायची आणि बाहेर डोमिनो दाखवायचं.
ए, तू काय हसतायस माकडा? तुझं घोस्टिंग झालंय ब्रो.
अरे घोस्टिंग म्हणजे हे बघ, तू माझ्याकडं उधार पैसे घ्यायचे आणि द्यायच्या वेळेला भूत व्हायचं.
ए, तुला एवढ्या मारू नको, तुझं बेंचिंग झालंय.
हे बघ, बेंचिंग म्हणजे ना घरका ना परका, ओनली वेटिंग. म्हणजे कसं, हे STच्या रिझर्वेशन सारखं आहे, सीट मिळाली तर प्रवास, नाही तर थांबा.
Bread crumping.
हे आणि काय म्हणायचं नवीन?
अरे ब्रेड क्रम्पिंग म्हणजे पावाचं तुकडं टाकत टाकत राहायचं, पण भाकरी मात्र द्यायची नाही. म्हणजे कसं, पोरगी आपली आशा दाखवती दाखवती, पण आशा काय शेवटपर्यंत येत नाही.
कुशनिंग.
काय कुशनिंग? नाद खुळा.
कुशनिंग म्हणजे माणसं उशीखाली पैसे लपवत्यात, अगदी तसं बघ. म्हणजे मुख्य पोरगा फेल झाला की दुसरा लगेच आलाच.
ए भावानो, ग्रुप चेक करा पटकन, ग्रुप चेक करा.
चला ए चल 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 ए चल.
मामा आलो, लिहून ठेवा.
आलीत बघ त्यांच्या आईला.
करण्या, त्याला फोडायचा काय?
अरे तुला काय करते? मी सांगत होतो तू.
हे बघ या आद्या, तू याच्यामध्ये पडू नकोस, आधीच सांगतोय तुला.
त्याला फोडताना बोललेलास काय मला तू?
त्याला विचार, त्याला का फोडलाय ते विचार.
या आद्या, चल जाऊ दे.
ए गपकी बोलायला लागलो ना मी. बघ हे करण्या, एवढं ताटायचं काम नाही आहे. एक मॅच काय हरलास फुटबॉलची, त्याचा राग कसा काढणार?
हे असलं फुटबॉल वगैरे असली बुळगी भांडणं करायला ना मी का तुझ्याकडे साडी घातलेली नाही. त्यानं काल थांब रे, त्यानं काल दीप्तीला मेसेज का केला?
ए करण्या, दीप्तीला नाही प्रियाला.
अरे प्रियाला नाही, स्वातीला गेलाय, ढेंगेंना जाईन. ए तुमची पोरं आमच्या पोरीसनी मेसेज करतात तवा.
ए
थांब, 1:30ला गेलाय मेसेज.
दुपारी 1:30 वाजता.
अरे रात्री 1:30ला गेलाय.
पडला काय?
थांब रे तू, सांगायचं नव्हतं.
बघ हे करण्या, त्याचं चुकलं जरी असलं तरी त्याला हात लावायचं काम नव्हतं. त्यानं मेसेज जरी केला असला तर त्याला तू भांडणं करून मारलास का?
ठीक आहे, झाली चूक, मग काय करणार आहेस? काय करणार आहेस? काय करणार आहेस?
2 वर्षाची गणपती
गणपती सोड.
ए,
चल. ए, बघा बघा बघा, सुपरमॅन आला भावाला वाचवायला.
ए करण्या, तुझ्या भावाला विचार, शाहू स्टेडियमला पळवून पळवून मारलाय त्याला. घरी जावा रे. ए जावा, कामावर जावा. ए चल रे, घरी चल.
चल
चल. ए चल का, चल रे.
लपला भावाच्या माग.
दादा, एक लाईट आणि 3 कटिंग. आईला तुम्हाला डोक्यावर काय चढवलं तुम्ही आमच्या आता कानात?
तू इंडिपेंडंट ट्राय करून बघ, बेस्ट आहे.
घरात बाबाला सांग की तुझ्या बुडाला कसा जाळ लावतो बघ. सुधरा रे जरा. फुकाफुकी काय, भांडणं काय, आणि काय रे तुझा आता परत ब्रेकअप झालोय तिच्यासोबत.
तुला कोणी सांगितलं?
अरे त्या पोरीनं 4-5 स्टोऱ्या टाकल्या इंस्टाग्रामला, तुझ्या मित्रांना दाखवलं. आता तावड्या हॉटेलला होर्डिंग लावलं ना की झालं.
बाकी आपलं कसं वाईफ जमायला लागतं, मला तुझ्यासारखं जमत नाही. 5 वर्ष एकाच पोरीसोबत, पण तिची पण काय कारण म्हणजे असं नव्हतं म्हणायचं मला. म्हणजे ज्या रिलेशनशिपला फ्युचर नाही आहे त्यात किती अडकायचं अजून? त्यापेक्षा मोठं बरं आहे ना. Trial error then move on.
तर कसं झालंय ना, त्या इंस्टाग्रामच्या रील सारखं झालं, पूर्ण बघायच्या आधी स्क्रॉल अप.
अरे दाद्या, T20च्या जमान्यात कुठली टेस्ट घेऊन बसलायस राव तू? बर, पाणी आला, मी जातो.
काय रे फुकट्या, तुला भांडणं व्हायच्या आधी मेसेज कर म्हटलं होतं ना?
अरे दाद्या, मी आधीच केलेला मेसेज, ते माझं नेट बंद होतं म्हणून लेट आला मेसेज. चल येतो.
आणि यानंतरच्या आपल्या पोएट्री सेशनमध्ये पोएम सादर करायला मी आमंत्रित करतोय आपल्या नेक्स्ट परफॉर्मरला.
असलं प्रेम बिम काय नसते रे, फक्त शायरी आणि सिनेमातच असते.
अब के हम बिछड़े तो शायद कभी ख्वाबों में मिले, अब के हम बिछड़े तो शायद कभी हम ख्वाबों में मिले, जिस तरह सूखे हुए फूल किताबों में मिले. खऱ्या प्रेमावर फराज इतकं सुंदर लिहितो, पण तुम्हाला माहिती आहे का, हाच फराज पुढे एका शायरीमध्ये म्हणतो, इससे पहले कि बेवफा हो जाए, इससे पहले कि बेवफा हो जाए, क्यों ना ए दोस्त हम जुदा हो जाए. ह्याच्या पुढे फराज काय म्हणतो कुणी सांगू शकेल का?
तू भी हीरे से बन गया पत्थर, हम भी कल जाने क्या से क्या हो जाए, इससे पहले कि बेवफा हो जाए, क्यों ना ए दोस्त हम जुदा हो जाए.
कि बेवफा हो जाए, क्यों ना ए दोस्त हम जुदा हो जाए. Nice, thank you, thank you. Guys, imagine आजच्या काळात जर मला अपॉर्च्युनिटी मिळाली फराजला भेटायची तर काय मजा येईल ना. पूर्ण संध्याकाळ रंजिश ही सही, सुना है लोग उसे आंख भर कर देखते हैं, या फील्डमध्ये निघून जाईन मी. सो माझ्या कवितेचं नाव आहे date with Faraz.
You dropped in my life like a late night text. Now I'm hooked on your vibe. Don't know what's next. You dropped in my life like a late night text. Now I'm hooked on your vibe. Don't know what's next. तू माझी डॉल डॉल, तू माझ्या कॉल कॉल, या वाईबच्या तू फील घे. ग्रीन फ्लॅग चा हिंट घे, करते बघ कसे मन छन छन, मन छन छन.
मन छन छन. स्लो मोशनची स्माईल तुझी, इन्स्टावाली स्टोरी ही तुझी, मूव्ह अँड फ्लोचा नखरा, कोलबलाया रेडी हा छोरा. नो पब्लिक नो ड्रामा, हार्टबीट वर प्ले होणारा हा एक इशारा. मन छन छन, मन छन छन, मन छन छन.
खूप छान होती कविता. आवडला का परफॉर्मन्स?
Thank you.
शायरी खूप मस्त होती.
हा ना, <laughs> thank you.
हाय.
एक मिनिट. हाय, नाईस, कंटिन्यू केलं सर पुढे. बाय the way, me Shruti.
O nice. मला वाटलं तुझं नाव अमृता प्रीतम असेल.
मग बाय एनी चान्स तू साहिर किंवा इम्रोज नाही आहेस ना? नाहीतर मी तुझ्या प्रेमात वेडी होईल.
नाही, मी आधी.
Okay, nice. चलो, बोलू नंतर. बाय.
Okay, bye. AD_009 माझं इन्स्टा ID.
Okay.
आणि मी टिंडरवर पण आहे.
बाय.
बाय.
भावा, तुला एक सांगू? जिस पे तेरी नजर है वो किसी और की अमानत है.
म्हणजे?
बॉयफ्रेंड आला त्याचा, बाहेर नाही आला. कोण आहे रे ह्यो?
दणदणीत फोरे, मूड फुलावून प्रोरे, स्वॅग हा रोरे. युवा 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 युवा.